मी परिणिली नवरी, मी तिसरी नवरी केली आहे. दोन नवऱ्या माहिती आहे आपल्याला, एक आहे रुक्मिणी, एक आहे जिजाई. तिसरी कोण? मुक्ती. मुक्ती बरोबर विवाह करून टाकला मी. तुका म्हणे मुक्ती परिणली नोवरी, आता दिसचारी खेळी मेळी. आता लोकसंग्रहासाठी माझं कार्य आहे. म्हणजे तीन पत्र त्यांनी धाडली, पण ते गेले नाही. पण ते गेले नाहीत याचा अर्थ काय? मग इथे भारतीय तत्वज्ञानामध्ये हिंदुस्थानमध्ये प्रचंड मोठे वाद होते. एका बाजूला शैव संप्रदाय आहे, एका बाजूला शाक्त संप्रदाय आहे, एका बाजूला वैष्णव संप्रदाय आहे. अरे भृगु ऋषीनं लाथ मारली विष्णूच्या छातीवर. हा, तो इतिहास आता मी सांगणार नाही. इतकं वैमनस्य आहे. आणि हे सगळं वैमनस्य मिटवण्याचं काम 13व्या शतकामध्ये ज्ञानदेवांनी केलं. वारकरी संप्रदायाचा जर आपण विचार केला तर ज्ञानदेवांच्या रूपाने नाथ संप्रदाय वारकरी संप्रदायामध्ये आला. जनार्दन स्वामी आणि नाथबाबांच्या रूपाने दत्त संप्रदाय वारकरी संप्रदायामध्ये आला. जगद्गुरु तुकोबारायांच्या रूपाने चैतन्य संप्रदाय वारकरी संप्रदायामध्ये आला. एक आनंद संप्रदाय आहे, स्वरूप संप्रदाय आहे. या सगळ्यांनी वारकरी संप्रदायाची पताका आपल्या खांद्यावर घेतली. मग वारकरी संप्रदायाचा आराध्य तो विठोबा. विठोबासी शरण जावे, निज निष्ठा नाम गावे, हाची माझा नेम धर्म, मुखे विठोबाचे नाम. मग हे विठ्ठलाच्या संदर्भाने ह्या सगळ्या असणाऱ्या भक्ती आहेत. मग या सगळ्या भक्तींच्या पलीकडे तुकोबाराय तर काय आहे? होईन भिकारी पंढरीचा वारकरी. काय आहे? माझे मन तेथे वसो, अनिक नसो तुझे काही, करीन वारी होईन हरीचा वारकरी, करीन वारी पंढरीची नाथ बाबा. हे सगळं सत्य, पंढरपुराशिवाय काहीच नाही. नामदेव महाराज, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, गोत्र विठ्ठल, गुरु विठ्ठल, गुरुदेवता विठ्ठल, निदान विठ्ठल, निरंतर विठ्ठल, सगळं विठ्ठल आहे. सगळ्या विठ्ठलाची भक्ती आहे. पांडुरंग आमुचा पिता आणि पांडुरंग आमुची माता हे म्हणणारे जगद्गुरु.
बरं, ज्ञानदेव, ज्ञानदेव तर तो सुंदर वंदन करता राजवांना. सगुण निर्गुण दोन्ही विलक्षण ब्रह्म सनातन विठ्ठल हा, पतित पावन मानस मोहन ब्रह्म सनातन विठ्ठल हा, ध्येय ध्यास ध्यान चित्त निरंजन ब्रह्म सनातन विठ्ठल हा, ज्ञानदेव म्हणे अनंत चिद्घन ब्रह्म सनातन विठ्ठल हा. काय विठ्ठलाचं वर्णन आहे. एक एक विठोबाचं वर्णन पाहत असताना विठ्ठलाशिवाय का कुठलीच भक्ती नाही, कुठलाच आराध्य नाही, एक विठ्ठल आहे. हाच नेम धर्म. हे सगळं विठ्ठलमय असताना मग विश्वनाथांना पत्र का? लक्षात आलं? मग हे पत्र पाठवण्यामागे कारण काय? तर यांना हा सगळा वाद मिटवायचा होता. यांना ब्रह्म कळालेलं होतं. आपण सगळेच वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी भक्ती करतो. आज महादेवाचा दिवस आहे म्हणून काही गोष्टी सांगणार आहे. कीर्तन उशिरा संपलं, काळजी करू नका. 6,500 लिटरची लस्सी आहे, 5,000 पेक्षा जास्त केळींच्या फण्या आहे, दिवसभर ट्रकच्या ट्रक खिचडी आहे, राजू अण्णा विश्वस्त, सगळी व्यवस्था आहे तुमच्यासाठी. मी मात्र उपवास. <laughs> तुम्हाला आनंद मिळाल्याशिवाय मी सोडणार नाही. म्हणजे एकदा विनायक आबा निमन माजी आमदार यांची इच्छा होती मी सोमेश्वरावर कीर्तन करावं शिवरात्र, म्हणून कीर्तन केलं. रात्री 10ला कीर्तन सुरू झालं. शांताराम अण्णा निमन गुरुवर्य, गुरुवर्य पांडुरंग आप्पा दातार, रात्री 10 वाजता कीर्तन सुरू, 12 वाजता चिठ्ठी आणि अजून 1 तास कीर्तन आहे. माझी पाचशे प्रचंड गर्दी रात्री. 1 वाजता पहाटे चिठ्ठी आणि अजून 1 तास कीर्तन आहे. 2 वाजता मग पहाटे अभंग सोडले नाही. माझं कीर्तन तुम्हाला विनोद ऐकायला मिळणार नाही, अष्टांग मिळणार नाही, पंचवीस भोजन नाही, कुणावर टीका जे असेल ते फक्त आणि फक्त देव संत हा सगळा वाद संतांना मिटवायचा होता. मग या विठ्ठलाची वारी करणारा कोण असा मी अभ्यास केला. मग हे विठ्ठलाचे सगळे संत म्हणतायत. मग विश्वनाथाला पत्र लिहितायत, विठोबाराय वर्णन करतायत, नामदेवराय वर्णन करतायत, ज्ञानदेव वर्णन करतायत, त्यांची भक्ती करतायत. मग का भक्ती करतायत? म्हणजे आज पार्वत सगळ्यात
गणेश.
या असणाऱ्या वारीच्या इतिहासामधला पहिला
हाँ, आज फास्टिंग पे है ना.